आपल्या घराला, कार्यालयाला अधिकच आकर्षक व सुंदर बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. शिवनेरी हार्डवेअर, आळेफाटा. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या स्वप्नातील वास्तूसाठी hardware, plywood, plumbing, sanitary ware, doors, carpet, wallpapers, kitchen trolley, gift shoppe आणि इतर बरच काही. विश्वास, गुणवत्ता आणि ग्राहकांची पहिली पसंत म्हणजेच शिवनेरी हार्डवेअर. आमचा पत्ता नगर रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अठ्ठ्याण्णव साठ दहा नव्वद एकाहत्तर, पंच्याण्णव बावन्न बावीस बावन्न चोवीस.
एवढे सगळे तरुण कार्यकर्ते तुम्ही इथं जमा झाले, कोणत्या पक्षाचा प्रचार चालू आहे?
आम्ही कोणत्याही पक्षाचा प्रचार करत नाही. आम्ही कोळवाडी गावाचे सगळे तरुण अ, क्रीडापटू या ठिकाणी जमलेलो आहे.
कशासाठी जमले तिथं तुम्ही?
अ, विषय असा आहे की गेले सात आठ वर्ष आळेफाटा प्रीमियर लीग ही टुर्नामेंट आळे कोळवाडी संतवाडी या नावाने आळेफाटा या ठिकाणी अ, आपण भरवतोय. द म्हणजे दरवर्षी त्याचं आयोजन होतंय. याच्यामध्ये आपल्याकडे प्रूफ आहे की हा जो लोगो आहे आळे कोळवाडी संतवाडी या अ, संतवाडी या टीम त्या ठिकाणी घेतल्या जातात. परंतु अ, विषय असा आहे की आम्ही अ, सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही एंट्री फी दिली होती त्यांना. ते म्हटले ऑप्शन करायची, सगळं केलं, सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्या हे केल्या. परंतु अ, काल त्यांनी आम्हाला डायरेक्ट आज सांगितलं की तुमची टीम घेणार नाही. तर आम्ही त्यांना कारण विचारलं तर ते म्हटले सकाळी तुम्ही आज सकाळी तुम्ही सौभद्र आलो या. तर अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बिना आंघोळीचेच त्या ठिकाणी कुणी अ, जिमवरून आलो होतं, कुणी पळून आलो होतं. तर या सगळ्या गोष्टी करून आम्ही त्या ठिकाणी त्यांचा मान राखण्यासाठी आम्ही अ, सौभद्र हॉलो गेलो. परंतु सौभद्र हॉलवर त्या ठिकाणी अ, एका पक्षाचं त्या ठिकाणी कार्यक्रम होता, त्याच्यामुळं आम्ही ते तिथून थोडंसं पुढं जाऊन थांबलो व आयोजकांना फोन केला. आयोजकांना फोन केल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आवरतोय. मग आम्ही त्यांच्या आयोजकांच्या आय- सांगण्याप्रमाणे आम्ही अ, मयूर नेरकर यांच्या हॉटेलवर गेलो. तर त्या ठिकाणी ते आम्हाला म्हटले की चला सौभद्रवर. तर आम्ही आ- कोणत्या आंघोळ केल्या नव्हत्या, कोणी हाफ पॅन्ट घातली होती, कोणाचं टी शर्ट होतं, कोणी अ, कसं पण आलो होतं. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी गेलो नव्हतो. पण परंतु त्याच्या आधी पंधरा ते वीस मिनिटं आम्ही सौभद्र हॉलच्या आवारामध्ये थांबलो होतो. तर नंतर त्याच्यानंतर आम्हाला आम्ही त्याच्यानंतर तिथं न जाण्याचा निर्णय घेतला. त्याचं कारण असं होतं, तिथं एका विशिष्ट पक्षाचा त्या ठिकाणी अ, कार्यक्रम होता. तो काय कार्यक्रम होता, कोणता होता, आम्हाला काहीच माहीत नव्हतं. परंतु आम्ही तिथं पाहिल्यानंतर तिथं पक्षाचा पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी जाणं टाळलं.
पक्षाचं असल्यामुळे जाणं टाळलं.
पर मग त्याच्यानंतर आम्ही घरी निघून आलो. आम्हाला डायरेक्ट सात वाजता फोन आला की ही तुमची एंट्री फी घ्या, आ- आम्ही दिलेले जे दहा हजार रुपये एंट्रीचे ते द्या, घे- घेऊन टाका आणि आम्हाला तुम्हाला खेळवायचंच नाही, तुम्हाला टीम कॅन्सल करायची.
तुमची टीम कॅन्सल, तुमची टीम कॅन्सल केली.
तर आम्ही आयोजकांना अ, भेटलो तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं नाही घ्यायची, तुम्हाला काय करायचं ते करा.
त्याचं कारण असं की आज सकाळी कारण असं की आज सकाळी आम्ही त्या ज्या ठिकाणी त्यांनी आम्हाला यायला बोलवलं त्या ठिकाणी पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही विचार केला की सध्या राजकारणाचा वाद हे आहे, त्याच्यात आम्हाला त्यात पडायचं नाही कोणत्या पक्षाच्या, त्याच्यामुळे आम्हाला तिथं आम्ही सगळे वाडीतले पोर आहेत, एकाही पक्षाचे नाही, सगळे वेगवेगळ्या पक्षांचे आहेत, त्यामुळे आम्हाला त्यात वाद होऊ नये म्हणून आम्हाला तिथं जायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही.
घे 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 ना, माईक घे ना.
आणि त्यांनी आम्हाला तेच कारण दिलं का तुम्ही आमच्याबरोबर तिथं आले नाही, त्या तिथल्या हा तिथल्या कार्यक्रमासाठी आले नाही म्हणून तुम्ही तुमची टीम आम्ही बाद करतोय, तुम्ही आमच्यासोबत आले नाही
याच्यामध्ये म्हणजे राजकारण होतं असं तुम्हाला म्हणायचं?
असंच
शंभर टक्के
हो हो, राजकारण शंभर टक्के
म्हणाला.
शंभर टक्के
राजकारण आहे ना याच्यात.
कारण की विषय असा आहे, टोटल टीम किती होतात, दहा ते अकरा टीम, बरोबर? तुमच्या टीम दहा ते अकरा मधल्या कमीत कमी टीम मधले एक पाच पाच जण आली तरी अकरा टीमचे किती पोरं होतात, पंचावन्न तरी होतात, बरोबर? तिथं फक्त त्यांचे चारच लोक होते आणि आमची पाच सहा लोक, दहाच पोरं आम्ही का जायचं? तुम्ही अकरा टीमचे सगळे बोलवले असते, सगळे एकजूट गेलो असतो.
आणि कोळवाडी गावावरच का अन्याय?
आणि हा फक्त ही एपीएल आहे. तर याच्यात असं झालं की कोळवाडी बोलली, फक्त कोळवाडी काही बाकीचे संतवाडी वगैरे इथले प्लेअर पण बोलले की कोळवाडीची हे आहे, तर बाकीच्या बाहेरच्या टीमा घेऊ नका, एक वडगावची टीम पण ऍड करत होते, त्यामुळे त्यांना फक्त ह्या गोष्टीचा बोलले का बाहेरची टीम घेऊ नका, त्यातले प्लेअर आपण आपल्या टीममध्ये डिवाइड करून घेऊ आणि आळे फाटा आळे पंचक्रोशीतलीच आपण टीम बनवूयात. त्याचाही त्यांनी आधी राग धरला होता, त्याच्या वर्षी त्यांनी असं डायरेक्टली बोलले होते तुम्हाला जर या म्हणजे तुम्हाला हे पटत वगैरे नसेल तर तुमची टीम घरी खेळवा, घरी ठेवा वगैरे, या अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या होत्या. आम्हाला एकच म्हणणं याच्यातलं की बाबा हा पक्षाचा प्रचार करायला आलो म्हणून तुम्ही असं करताय किंवा काय करताय याचा आम्हाला तुम्ही सांगा.
आम्ही तुमच्या पक्षाचा प्रचार करायला नाही आलो, त्याच्यामुळं
आणि तुम्ही कोळवाडी ही आळे या पंचक्रोशीत मोडत जर नसेल तर तसंही सांगा. आणि तुम्ही जर बॅनरवरती कोळवाडीचं नाव टाकताय तर कोळवाडीची टीम कॅन्सल का करताय?
आयोजक कोण आहे याचे?
आयोजक मध्ये आळेफाटा प्रीमियर लीग आयोजक खूप सारे आहेत त्याच्यात, असं एक आयोजक नाहीये. याच्याकडे गेलं तो बोलतो तो आयोजक आहे, त्याच्या गेलं तो आयोजक आहे, या अशा गोष्टी आहेत.
आयोजक आयोजक डायरेक्ट आळे आळे फाटा संतवाडी कोळवाडी,
असं असं दिलेलं आहे डायरेक्टली कम्प्लीट वरती.
कोणत्या राजकीय पक्षाचा याच्यावरती दबाव येतोय तुम्हाला काय वाटतं?
नाही, आमचा आमच्यावरती कोणत्या पक्षाचा दबाव नाहीये, परंतु कुठल्या राजकीय त्यांच्यावरती कोणत्या पक्षाचा दबाव असेल आयोजक कमिटीने आम्हाला सांगावं का तुम्ही तो असा खुलासा करा का तुम्ही आम्हाला आज सकाळी म्हणताय तुमची टीम खेळवायची आहे का, तुम्हाला खरंच खेळायचं आहे का, आम्हाला सगळ्या पोरांना एकत्र घेऊन खेळायचंय.
त्यांच्यावर कोणत्या पक्षाचा आयोजक कमिटीवर
तर त्यावेळेस आम्ही बोललो आम्हाला आमची टीम खेळायची आहे. याच्या आधी काय झालं असेल थोडे बाचाबाची ते आपण बोलून सॉर्ट आउट करून आम्हाला आमची टीम खेळायची, पोरांना आम्हाला आमच्या पोरांचा गेम तिथं दिसला पाहिजे म्हणून आम्हाला आमची टीम खेळवायची. ते झाल्याच्या नंतर ना तुम्ही सकाळी पैसे घेताय, तुम्ही सक
किती वर्षापासून हे आयोजन केलं जातं?
हे मला वाटतं गेले पाच सहा वर्षापासून आयोजन करतोय.
सहा वर्ष
तुमची टीम किती वर्षापासून खेळते?
पाच सहा पहिल्यापासून आमची टीम पहिल्यापासून कोळवाडीची.
हा पहिल्यापासून म्हणजे हे I P L चालू झाल्यापासून मला वाटते सुरुवातीपासूनच कोळवाडीची टीम तिथे घेतली जाते. म्हणजे कोळवाडीच्या टीमला यांनी पहिलं प्राधान्य द्यायला पाहिजे होतं बाकीच्या टीमपेक्षा. तुम्ही जर डायरेक्टली कुठल्या एका पर्टिक्युलर कार्यक्रमाच्या किंवा पक्षाच्या याच्यासाठी जर तुम्ही तिथं बोलवताय आणि जर आम्ही जर त्यासाठी नाही बोलतोय आणि त्यासाठी तुम्ही जर टीम जर कॅन्सल करत असेल तर हे चुकीचं आहे.
इकडे पुढे
तुमच्यावर जर तुम्हाला वाटतंय अन्याय होतोय, अन्याय कसा दूर झाला पाहिजे, मग काय म्हणणं आहे तुमचं त्याच्यावर? काय
आमचं म्हणणं एकच आहे का जर ती गाव प्रीमियर लीग आहे, आळे आळे फाटा कोळवाडी संतवाडी, तर आमची टीम पाच सहा वर्ष त्या नियोजनात आहे, आमची टीम पाच सहा वर्ष खेळते तिथं आणि आमची टीम सहाही वर्ष बक्षीस पात्रात बक्षीस घेऊन आलेली टीम आहे आणि आमची टीम आयोजक कमिटीमध्ये पण त्यांना सहकार्य करत आलेली आहे सहा वर्ष. मग मला एक कळत नाही का तुम्हाला कुठल्या पक्षाचा दबाव आहे आयोजक कमिटीवर, का नक्की तुमच्यावर कोणाचा प्रेशर आहे, त्याचा तुम्ही आम्हाला खुलासा करावा आणि आमची टीम खेळली पाहिजे ही आमच्या कोळवाडीच्या ग्रामस्थांची आणि आम्ही इथं सगळे तरुण जमलेलो आहे, ही आयोजक कमिटीला नम्र विनंती राहील.
आणि आमची टीम तिथे खेळली पाहिजे.
माझं सांगणं एवढंच आहे का त्यांना की खेळात राजकारण तुम्ही आणू नका आणि तुम्ही हे जे गाव प्रीमियर लीग भरवलेली आहे ही वेगळ्या दिशेला तुम्ही घेऊन जाऊ नका.
खेळात राजकारण आणू नका, आमचं एवढं, खेळात राजकारण करू नका. इथं ही ही जी ही जी एवढी जेवढी इथं पोरं जमलेले प्रत्येक वेगवेगळ्या पक्षाची, आज इथं पक्ष म्हणून कोणीच नाही, हे सगळी वाडी म्हणून आहे.
हम्म हा हे सगळे कोळवाडीतले तरुण आणि कोळवाडी गाव एकत्र यावं म्हणून या ठिकाणी जमलेले आणि हा कोळवाडी गावावर केलेला अन्याय नक्की तो कोणत्या पक्षाने केलाय आणि काय केलंय याचा आम्हाला आयोजक कमिटीने खुलासा करून सांगावं, ही नम्र विनंती.
कोळवाडीच्या टीमला बाद केले म्हणून या ठिकाणी आलेले. कोळवाडीवर केलेला अन्याय, सरळ सरळ अन्याय, खुलासा करून द्या.
आणि माझं हे माझी आयोजक कमिटीला अजून एक विनंती राहील का ही जी गाव चॅम्पियन क्रिकेट लीग आहे, आळे आळे फाटा संतवाडी कोळवाडी आळे फाटा प्रीमियर लीग ही जी तुम्ही भरवताय याच्यात कोळवाडी पण सहभागी आहे आणि कोळवाडी टीम ही तुम्हाला माझी विनंती आहे का कोळवाडी टीमला तुम्हाला शंभर टक्के प्राधान्य द्यावं लागेल आणि कोळवाडी टीमला खेळू म्हणजे खेळवावंच लागेल आणि तुम्ही खेळवणार का नाही त्याचा आम्हाला तुम्ही कारण खुलासा करा किंवा कोळवाडीतले तरुण तुमच्या मागं कोणत्या पक्षाच्या याच्यामुळे येते नाही त्याच्यामुळे तुम्ही खेळवत नाही का तुम्ही नक्की त्याचं कारण काय याचा आम्हाला खुलासा करावा ही नम्रतेची विनंती.
घ्यावी पाहिजे, घ्यावीच खेळवत नाही, खुलासा करा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.